श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, शिशुपालाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याचा मित्र शाल्व एक दिवस द्वारकेवरती चालून आला. योगायोग की नेमकी भगवंत गोपालकृष्णांची स्वारी इंद्रप्रस्थ नगरीला राजसूय यज्ञाकरता गेलेली होती. तो या शाल्वानी आपल्या सेनेसह भगवंताच्या नगरीवर आक्रमण केलं. बरं, भगवंताला जिंकण्यासाठी या शाल्वानी आधी पशुपती महादेवांची आराधना केली. महादेवांकडनं असं एक यान घेतलं की जे यान मायावी होतं. त्या यानाच्याद्वारे त्या विमानात बसून शाल्वानी घनघोर युद्धाला आवाहन केलं. त्यावेळेला द्वारकेचं रक्षण करण्यासाठी म्हणून प्रद्युम्नानी या शाल्वाशी घनघोर युद्ध करायला सुरुवात केली. पण मुळातच हा मायावी होता. तिकडे भगवंताला अपशकून व्हायला लागले. त्यावेळेला भगवंत म्हणाले, मी पुन्हा येईल, पण सध्या जातो. असं म्हणून भगवान द्वारकेला परत आले. तो इकडे हे घनघोर युद्ध चालू होतं. भगवंतानी द्वारकेची जबाबदारी बलरामदादांवर सोपवली आणि स्वतः युद्धामध्ये उतरले. भगवंताला आलेलं पाहिल्यावरती या शाल्वानी अनेक मायावी शक्ती भगवंतावरती सुद्धा प्रेरित केल्या. योग असा की शाल्वाला 16 बाण भगवंतानी मारले. आकाशात फिरणारे विमानसुद्धा सूर्याने आपल्या किरणांनी आकाश व्यापावे त्याप्रमाणे असंख्य बाणांनी व्यापून टाकले. पण शाल्वाने शारंग धनुष्याने शोभून दिसणाऱ्या श्रीकृष्णांच्या डाव्या हातावर बाण मारला. त्यामुळे अचानक भगवंताच्या हातामधलं शारंग धनुष्य खडकंदिशी गळून पडलं. ही एक अद्भुत अशी घटना घडली की भगवंताच्या हातातलं धनुष्य गळून पडलं.
जे लोक हे युद्ध पाहत होते त्यांच्यात मोठा हाहाकार उडाला. हाहाकारो महानासिद भूतानां तत्र पश्यताम. त्यांच्यात मोठा हाहाकार उडाला तेव्हा शाल्व गर्जना करू लागला आणि श्रीकृष्णांना म्हणू लागला, अरे मूर्खा, तू आमच्या देखतच आमचा भाऊ आणि मित्र असलेल्या शिशुपालाच्या भावी पत्नीला हिरावून घेतलंस आणि तो बेसावध असताना भर सभेत त्याला तू मारलंस. तू स्वतःला अजिंक्य समजतोस हे मला माहिती आहे. तू आज जर माझ्यासमोर थांबलास तर मी तुला माझ्या तीक्ष्ण बाणांनी अशा ठिकाणी पाठवीन की जिथून कोणीही परत आलेलं नाही. हे ऐकल्यावरती भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, वृथा त्वं कथ्यसे मंद. अरे निर्बुद्धा, तू विनाकारणच बडबड करतोय. तुला तुझ्या डोक्यावर घिरट्या घालीत आहे तो काळ दिसत नाहीये का? खरे शत्रू आपले शौर्य दाखवतात, व्यर्थ बडबड करत नाहीत. असं म्हणून श्रीकृष्णांनी रागाने वेगवान अशा भयानक गदेने शाल्वाच्या खांद्यावर प्रहार केला. त्यामुळे तो रक्त ओकीत थरथर थरथर कापू लागला. इकडे गदा जेव्हा भगवंताकडे परत आली तेव्हा शाल्व अदृश्य झाला. यानंतर थोड्याच वेळात एक मनुष्य श्रीकृष्णांकडे आला आणि मस्तक लवून त्यांना नमस्कार करून रडत रडतच म्हणाला, मला देवकींनी पाठवलाय. कृष्ण कृष्ण महाबाहो पिता ते पितृवत्सल बद्ध्वापनीतः शाल्वेन सौनिकेन यथा पशुः. तो रडत म्हणू लागला, मला देवकीनी पाठवलंय. त्यांनी सांगितलंय की पित्याबद्दल अत्यंत प्रेम असणाऱ्या हे महाबाहो कृष्णा, एखादा कसाई ज्याप्रमाणे पशुला बांधून नेतो त्याप्रमाणे शाल्व तुझ्या पित्याला बांधून नेतोय. ही दुःखद बातमी ऐकून भगवान गोपाल कृष्ण सामान्य माणसाप्रमाणे झाले. त्यांच्या चेहऱ्यावर औदासीन्य दिसू लागलं. सामान्य माणसाप्रमाणे ते व्याकुळ होऊन मनात प्रेम दाटून येऊन म्हणू लागले, असं कसं काय झालं? देवदानवांना अजिंक्य आणि नेहमी सावध असणाऱ्या बलरामाला यः कश्चित शाल्वाने जिंकून माझ्या वडिलांना कसं काय बांधून नेलं? प्रारब्ध बलवत्तर असते तर हेच खरे आहे. श्रीकृष्ण असे म्हणत आहेत तेवढ्यात वसुदेवासारख्याच एका पुरुषाला घेऊन शाल्व तिथे आला आणि श्रीकृष्णांना म्हणू लागला, एष ते जनिता तातो यदर्थमिह जीवसी. अरे मूर्खा, पहा, हाच तुला जन्म देणारा तुझा पिता आहे, ज्याच्यासाठी तू जगत आहेस. तुझ्या देखतच मी याला आता ठार मारतो. तुझ्या अंगात ताकद असेल तर तू याला वाचवून दाखव. मायावी शाल्वाने अशा प्रकारे श्रीकृष्णांची निर्भत्सना करून वसुदेवाचं मस्तक तलवारीने खाडकन उडवलं. राजा, ते घेऊन तो आकाशात असलेल्या सौभ विमानात जाऊन बसला. ततो मुहूर्तम प्रकृतावुपप्लुप्तः भगवान गोपाल कृष्ण स्वतः सिद्ध ज्ञान स्वरूप आणि महाप्रभावी असूनही पित्यावरील प्रेमामुळे क्षणभर सामान्य माणसाप्रमाणे दुःख सागरात बुडून गेले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की ही शाल्वाने पसरवलेली माया आहे, ही त्याला मयदानवानी शिकवलेली होती. आता त्यांच्या हे जेव्हा लक्षात आलं, श्रीकृष्णांनी सावध होऊन युद्धभूमीवर पाहिलं तर तिथे दूत नव्हता की पित्याचे ते शिरही नव्हते. ते जसे एखादे स्वप्न होते. दुसरीकडे पाहिले तर शाल्व विमानात बसून आकाशात घिरट्या घालत होता. तेव्हा ते त्याचा वध करण्यासाठी उद्युक्त झाले. परीक्षिता, एवं वदंती राजर्षे, मागचा पुढचा विचार न करता काही ऋषी अशा प्रकारची घटना घडल्याचे सांगतात. श्रीकृष्णांच्या बाबतीत असं म्हणणं हे ते मायापती असल्याचे जे पूर्वी वर्णन केले त्याच्या विरोधी आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही. अज्ञानी लोकांच्या ठिकाणी असणारे शोक, मोह, स्नेह आणि भय हे त्यांना कुठून येणार आहे? आणि कुठे ते परिपूर्ण भगवान की ज्यांचे ज्ञान, विज्ञान आणि ऐश्वर अखंडित आहे, ज्यांच्या चरणकमलांची सेवा करून चांगल्या रीतीने प्राप्त झालेल्या आत्मविद्येने शरीर आदीमध्ये आत्मबुद्धिरूप अनादि अज्ञान नाहीसे करतात आणि आत्म्यासंबंधीचे अनंत ऐश्वर प्राप्त करून घेतात, त्या संतांचे परमगती स्वरूप असणाऱ्या श्रीकृष्णांच्या ठिकाणी कसं काय मोह होऊ शकेल? ते मायावी त्या मायेच्या मध्ये कसे काय अडकू शकतील? शाल्व श्रीकृष्णांवर अतिशय त्वेषाने शस्त्रांचा वर्षाव करू लागला. राजा, अमोघ पराक्रम असलेले भगवान गोपाल कृष्ण आपल्या बाणांनी शाल्वाला घायाळ करू लागले. त्यांनी त्याचं कवच, धनुष्य, त्याचे डोक्यावरील मणी हे सर्व छिन्न भिन्न करून टाकले. त्याचबरोबर गदेच्या प्रहाराने त्याचं विमानही तोडून फोडून टाकले गेलं. श्रीकृष्णांनी फेकलेल्या गदेमुळे त्या विमानाचे हजारो तुकडे होऊन ते समुद्रात पडले. त्यापूर्वीच हातात गदा घेऊन शाल्वाने जमिनीवर उडी मारली आणि वेगाने त्याने श्रीकृष्णांवर झेप घेतली. शाल्व आक्रमण करीत आहे असं पाहताच भगवंतानी भाल्याने त्याचा हात गदेसह उखडून टाकला. नंतर त्याला मारण्यासाठी त्यांनी प्रलयकालीन सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि अत्यंत अद्भुत असे सुदर्शन चक्र धारण केले. त्यावेळी ते सूर्य उगवत असलेल्या उदयांचलाप्रमाणे दिसत होते. राजा, ज्याप्रमाणे इंद्राने वज्र धारण करून वृत्रासुराचं मस्तक उडवलं होतं, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्या चक्राने परम मायावी शाल्वाचे किरीट कुंडलयुक्त डोकं धडापासून खाडकन वेगळं केलं. त्यावेळी शाल्वाच्या सैनिकात हाहाकार उडाला. तस्मिन्न निपतिते पापे सौभे च गदया हते.
राजा, पापी शाल्व जेव्हा मरण पावला आणि त्याच्या विमानाचा सुद्धा गदेच्या प्रहाराने चक्काचूर झाला तेव्हा देव आकाशात दुंदुभी वाजवू लागले. त्याचवेळी मित्रांच्या वधाचा बदला घेण्यासाठी म्हणून दंतवक्त्र अत्यंत क्रुद्ध होऊन भगवान गोपाल कृष्णांवरती स्वारी करून आला. का? कारण शिशुपाल असेल, शाल्व असेल, हे या दंतवक्त्राचे मित्र होते. आणि मग काय राजा, शिशुपालस्य शाल्वस्य पौंड्रकस्यापि दुर्मतिः परलोकगतानांच कुर्वन् पारोक्षसौहृदम्. महाराज, शिशुपाल, शाल्व आणि पौंड्रक मारले गेल्यानंतर त्यांच्याशी असलेल्या मैत्रीचे ऋण फेडण्यासाठी संतापलेला दुष्ट दंतवक्त्र हातामध्ये गदा घेऊन एकटाच पायी पायीच युद्धभूमीवर येऊन धडकला. एक पदाति संक्रुद्धो गदापाणि प्रकंपयन. राजा, हा दंतवक्त्र ज्या वेळेला येऊन रणांगणामध्ये उभा राहिला, श्रीकृष्णाने त्याला अशा प्रकारे येताना पाहून ताबडतोब हातात गदा घेऊन रथातून खाली उडी मारली आणि किनाऱ्याने समुद्राला अडवावे तसे त्याप्रमाणे अडवले. उन्मत्त दंतवक्त्राने गदा उगारून श्रीकृष्णांना म्हटलं, तू आज माझ्या दृष्टीसमोर आलाय हे फार चांगलं झालं. कृष्णा, तू माझा मामे भाऊ असला तरी तू माझ्या मित्रांना मारलं असून मला सुद्धा मारू इच्छितोस, म्हणून मूर्खा आज मी तुला या वज्रासारख्या गदेने ठार करतो. अरे मूर्खा, तू माझा भाऊ असला तरी शत्रूही आहेस. मी माझ्या मित्रांवरील प्रेमामुळे शरीरातील रोग नाहीसा करावा त्याप्रमाणे तुला मारून त्यांच्या ऋणातून मुक्त होईल. राजा, अशा प्रकारे हा दंतवक्त्र भगवंतावरती धावून आला आणि या भगवंतानी याला सुद्धा यमसदनाला कशा प्रकारे पाठवलं आणि काय घडलं उद्याच्या भागामध्ये श्रवण करण्याचा प्रयत्न करू. जय जय रघुवीर समर्थ.